नमस्कार, मी रंजना, माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण तांदळाच्या पिठाचे आप्पे बघणार आहोत, जे 15 मिनिटांमध्ये तयार होतात. आपल्या सकाळचे नाश्त्याच्या वेळेला खायला छान लागतात, टेस्टी होतात आणि चवदार लागतात. त्याच्यासाठी मी इथे एक वाटी तांदळाचं पीठ घेतले, अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरमध्ये बारीक करून घ्या आणि अर्धी वाटी दही घेतले. आता आपण सुरुवात करू. इथे मी एक भांडं घेतले, ह्याच्यामध्ये आपण सगळं ते मिक्स करून घेऊया. तांदळाचे पीठ घेतले, अर्धी वाटी बारीक रवा आहे, अर्धी वाटी दही आहे. हे मिश्रण आपण सगळं एकत्र करूया. ह्याच्यामध्ये लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी आपण याच्यात टाकून मिक्स करून घेऊया. हे मिश्रण असं आपण तयार करून घ्यायचं. आता हे झाकून आपण असंच एक 10 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. आपण आता फोडणीची तयारी करू. फोडणीसाठी मी 2 चमचे तेल गरम करायला ठेवले. याच्यामध्ये अर्धा चमचे मोहरी टाकते आणि अर्धा चमचा जिरं टाकते. 15 मिनटं झालेत आपली. हे आपण आता झाकण काढून बघूया. रवा याच्यामध्ये चांगला भिजला आहे, फुलून आला आहे. आता याच्यामध्ये आपण भाज्या मिक्स करून घेऊया. हे ही एक वाटी सिमला मिरची बारीक पातळ कापून घेतली, ती टाकायची. बारीक चिरलेला टोमॅटो घेतले, बारीक चिरलेला कांदा घेतलाय, गाजर आहे ते किसून घेतले, एक 4 मिरच्या बारीक चिरून घेतलेत, ती कोथिंबीर टाकूया याच्यामध्ये, चवीपुरतं मीठ टाकते. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला अजून काही आवडीच्या भाज्या असेल तर त्या ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता ते. मग अशी आपण फोडणी करून घेतली होती ते ह्याच्यात टाकूया. हे फोडणीचं तेल गरम करून टाकलं की आप्पे आपले आतून चांगले खुसखुशीत होतात. मिक्स करून घेऊया. हे एक छोटा चमचा सोडा घेतला आहे, थोडंसं पाणी त्याच्यावर सोडायचं, मिक्स करून घेऊया. आप्पे बनवायला आता आपण सुरुवात करूया. आप्पे पात्र मी गरम करायला ठेवले. चमच्याने थोडं थोडं तेल टाकून घेऊया आपण. हे 2-2 थेंब तेल टाकून ते मी तयार करून घेते. असेच सगळे आप्पे तयार करून घ्यायचे. सोपी आहे ही रेसिपी, जास्त वेळ नाही लागत. ठेवून 2 ते 3 मिनिटं आप्पे भाजून घ्यायचे. 4 मिनिटं झाले तर आप्पे सगळे आपण पलटी करून घेऊया. झाकण ठेवून पलटी बाजू पण आपण शेकून 3 मिनिटं झालेत आपली झाकण काढून बघूया. आप्पे बघा आपले तयार झालेत. असे आप्पे चवीला छान लागतात आणि सकाळच्या नाश्त्याच्या वेळेला 15 मिनिटात तयार होतात. सर्व आप्पे आपण काढून घेऊया. मस्त अगदी खुसखुशीत तयार होतात. मुलं अगदी आवडीने खातात हे. सर्व आप्पे तयार झालेत. मी एक तुम्हाला तोडून दाखवते. बघा मस्त क्रिस्पी झालेत. असे आप्पे खोबऱ्याच्या चटणीबरोबर छान लागतात. मी खोबऱ्याची चटणी केली. खोबऱ्याच्या चटणीबरोबर हे आप्पे आपले खूप छान चवीला लागतात, टेस्टी लागतात. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.